मी टीव्हीवर बघत असताना इथले एक महाशय, इथले इथले एक मोठ्या नेते, काय नाव त्यांचं, ते काय बोलले आमच्या पार्टीबद्दल दोन हजार एकोणीस बद्दल, काय नाव त्यांचं? हा मल्हार पाटील काय बोलले? दोन हजार एकोणीस ला आम्हाला अजितदादांनी सांगितलं होतं, तुम्ही आधी जावा, हळूहळू लपून लपून मी मागून येतो. म्हणजे आज जो बोबाटा तुम्ही करत आहात ते म्हणजे खोटं आहे. तुम्ही सांगताय की साहेबांनी तुम्हाला ताकद नाही दिली, तुम्हाला जी कुठली पद पाहिजे ती साहेबांनी तुम्हाला दिली, पण तुमचं ठरलं कधी होतं? दोन हजार एकोणीसलाच ठरलं होतं. त्यामुळे ही जी गडबड आहे ती फक्त बारामूर्ती परती गडबड नाही, ती या भागातली सुद्धा गडबड दिसते. त्यामुळे ह्यांना उत्तर द्यायचं का नाही द्यायचं? या गद्दारीला उत्तर द्यायचं का नाही द्यायचं? त्यामुळे लोकांना जे तुम्ही फसवताय, विकासाला गेला.